नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मिक्स व्हेज पराठा आणि वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर बनवलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा हा पराठा आहे. बघू शकताय मऊ असा लुसलुशीत झालेला आहे पराठा हा. तर लहान मुलं आणि मोठे पण काही भाज्या आवडीच्याच खातात, तर अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा. तर मग फ्रीजमध्ये कोणत्याही भाज्या असल्या ते घेतल्यात तरी चालेल, हेच घ्यायच्या, मी जे घेतल्यात तेच घ्यायच्या असं काही नाही. तर बघू शकताय मी गाजर, कोबी, शिमला मिर्च, बीट घेतलेला आहे इथं. तुम्ही तुमच्या फ्रीजला जे स्टोअर भाज्या आहेत ते सुद्धा घेतल्यात तरी चालेल या ठिकाणी. तर बघू शकताय मी मस्त बारीक कापून घेतलेल्या आहेत भाज्या सगळ्या. आणि आता इथं चॉकरमध्ये 4-5 पाकळ्या लसणाच्या घेऊन कांदासुद्धा त्याला बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे कापल्यासारखाच होतो याच्यामध्ये कांदा. कांदा बघा बारीक झालेला आहे कांदा आणि लसूण. तर आता इथे एक कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आता तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण या कढईमध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकणार आहोत. मस्त जिरे आणि मोहरी तडतडले किंवा थोडासा कलर बदलला की मग या ठिकाणी जे आपण बारीक करून घेतला होता कांदा चॉकरला ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त कलर येऊ द्यायचा नाही आपण आपल्याला या कांद्याला, फक्त हलका गुलाबी रंग आला की मग आपण भाज्या टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. बघू शकताय हलका गुलाबी रंग आला की मग याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या कापून घेतलेल्या आपण. इथं मी शिमला मिरची घेतलेली आहे, 1 वाटी शिमला मिरची आहे, 1 वाटी बीट आहे इथं बारीक कापून घेतलेलं. आता इथं 1 वाटीच्या जवळपास गाजर आणि एक 1.5 ते 2 वाट्या कोबी घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता एकजीव करून घ्यायच्या आहेत भाज्या सगळ्या. हे बघा गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कारण स्लो केलं की भाज्यांना पाणी सुटतं, आपल्याला ते पाणी सुटू द्यायचं नाही. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मस्त भाज्या एकजीव झाल्याच्या नंतर आपण आता याच्यामध्ये एक 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे भाज्यांना, म्हणजे याच्यामधलं जे पाणी आहे ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला याला खालीवरी करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथं बघू शकताय मस्त अशा भाज्या परतून झालेल्या आहेत, कलरसुद्धा बदललेला आहे, हलक्या मऊ पडलेल्या आहेत भाज्या. आता इथं पाव चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे इथे मी 1 चमचा. आता इथं लाल तिखट आहे आपलं, हे अर्धा चमचा घेतलेला आहे. गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. तर आता इथं मी धनेपूड घेतलेली आहे 1 चमचा.
आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त असं एकजीव झाल्याच्या नंतर याचा कलर पण चेंज होतो आणि भाज्या अशा मस्त मीठ घातल्यामुळं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून त्या मिठाच्या पाण्यावरच आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे या भाज्यांची. बघू शकताय मस्त अशा भाज्या मऊ पण पडलेल्या आहेत, वाफ पण काढून झालेली आहे आपली. अप्रतिम दिसत आहेत आता भाज्या, कलरसुद्धा मस्त आलेला आहे या भाज्यांना. तर आता आपली पराठ्याची भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि एका ताटामध्ये काढून याला थंड करून घ्यायचा आहे पूर्णपणे. बघू शकताय मस्त असं भाजी काढून घ्यायची आणि पसरवून द्यायची. फॅनला सुद्धा तुम्ही थंड केलात तरी चालेल. मस्त पसरवून द्यायचं आहे, बघू शकताय. आणि आता याला थंड करून घेणार आहोत आपण. भाज्या आपल्या थंड होत आहेत तवर आपण आता इथं कोशिंबीर बनवून घेऊ. एका वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर बनवणार आहोत. 1 कप दही घेतलेला आहे, तुम्ही वाटीचा वगैरे प्रमाण घेऊ शकता. इथं मस्त फेटून घ्यायचं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत दह्याला. आणि दही थोडंसं दाटसर असल्यामुळं मी इथं थोडंसं पाणी घालत आहे. तर बघू शकता इथं 4 ते 5 चमचे मी पाणी घालून घेतलेलं आहे. मस्त फेटून घ्यायचं आहे दही. फेटून झाल्याच्या नंतर मी कांदा जिरं राई टाकून तेलामध्ये थोडासा परतला होता, म्हणजे हलका गोडवापणा येतो त्या कांद्याला, म्हणून मी तसं केलेलं होतं. पण तुम्ही कच्चा कांदा असाच कापून टाकलात तरी चालेल. तर आता त्याला पण एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं गाजर आणि बीट घेतलेलं आहे, 4-4 चम्मच घेतलेले आहेत ते मी. तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्तीसुद्धा करू शकताय. तर एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, एक काही मसाले घालणार आहोत. कलर येण्यासाठी घातलेला आहे मी काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि अर्धा चमचाच्या जवळपास मी इथं गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. चाट मसालासुद्धा याच्यामध्ये टाकू शकताय तुम्ही. तर चाट मसाल्याने एक चटपटीत चव येते म्हणून टाकायचं आहे. तर माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकताय. आता बघू शकताय आपली कोशिंबीर रेडी झालेली आहे. एक वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर आहे. तर नक्की बनवून ट्राय करा, म्हणजे तुम्हाला चव पण आवडेल आणि परत परत बनवाल अशी. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊया.
आणि आता आपल्याला भाज्या थंड झालेल्या आहेत पूर्णपणे, तर आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. जसं आपल्याला पीठ वगैरे मळता येईल अशा भांड्यात आपण काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये मीठ टाकलेलं होतं म्हणून मी थोडंसंच टाकलेलं आहे पिठामध्ये. आणि एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण पीठ याला. तर बघू शकताय असं सगळ्या पिठाला या भाज्या लागल्या पाहिजे किंवा भाज्यांना हे पीठ लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं थोडंसं आणखीन वाढवलं तरी पीठ चालेल, तुमच्या आवडीनुसार पीठ कमी जास्ती करू शकताय तुम्ही. बघू शकताय एकजीव झालेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्या हातावर लागेल तितकं सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं पीठ चपातीचा गोळा मळतो आपण तसं मळून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडीशी तेलाची धार वरनं ओतायची आणि लावून घ्यायची आहे पिठाला, म्हणजे हडकणार नाही. आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी आता हे पीठ भिजत ठेवणार आहोत आपण. मस्त हे बघा आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे मस्त असं. आणि आता आपण पराठा लाटून घेऊया. चपातीचा गोळा घेतो इतका गोळा घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये डीप करायचा. आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशी आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पुरी जशी लाटतो आपण तसा जाडसर ठेवायचा आहे. बघू शकताय मस्त असं पराठा लाटून झालेला आहे. तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला होता, तवा आता गरम झालेला आहे आपला. आता पराठा त्याच्यावर टाकून देऊया. तर आता खालची बाजू भाजल्याच्या नंतर मग पलटी मारून वरची पण बाजू भाजून घ्यायची. एक 2 ते 3 मिनटं असं पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं की खूप टेस्टी लागतो. उलटपुलट करून असं तेल, तूप, बटर काही लावू शकता आवडीप्रमाणे. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे, तेल लावून भाजत आहे. खालीवरी करून असं मस्त पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं पराठा भाजत आहे आपला. अप्रतिम लागतो, चवीला खूप छान लागतो. मुलांना अशा जर भाज्या बनवून दिल्या तर ते खाणार नाहीत, तर अशा पद्धतीनं पौष्टिक असा पराठा पण त्यांच्या पोटात जाईल आणि वेगळीही पद्धत वाटेल आपल्याला. आणि करण्यास पण सोपी आहे, साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे. बघू शकता इथं मस्त असे पराठे रेडी झालेले आहेत, अप्रतिम दिसतात, चवीलाही खूप छान लागतात.
नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि त्यांनाही अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यास मदत होतील. तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत भेटू परत अशा एक नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.